खाली बसा, खाली खाली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!
खाली बसा, खाली बसा.
खाली बसून घ्या सगळ्यांनी, खाली खाली बसून घ्या, खाली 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 बसून घ्या.
असू द्या बाबा, उभे राहा, असू द्या.
नाही, बसून द्या, बसून द्या.
राहू दे, राहू दे, राहू दे. बाबा, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय, शिवरायांच्या स्मृतीला अभिवादन करतो. मराठी माणसाची आन मान शान ज्यांनी महाराष्ट्रातून देशभरामध्ये उभी केली, मराठी विचारांचे मानबिंदू हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना मानाचं वंदन करतो. महाराष्ट्र राज्याची अस्मिता आणि महाराष्ट्र राज्याचा आणला ते महाराष्ट्र राज्याचे लाडके प्रथम मुख्यमंत्री कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेब यांना सुद्धा मानाचं वंदन करतो. आपल्या तालुक्याचे सुपुत्र आणि पहिले कॅबिनेट मंत्री आदरणीय वंदनीय साबीरभाई शेख यांना सुद्धा मानाचं वंदन करतो. खर तर 2024 ची लढाई ही आरपारची लढाई आहे. या लढाईमध्ये आपल्याला सिद्ध करावं लागणार की ही लढाई धनशक्ती जिंकणार आहे की जनशक्ती जिंकणार आहे. ही लढाई आरपारची आहे. ही लढाई जर जनतेने जिंकली तर इथून पुढे कुठलाही पैशावाला 2 महिन्याच्या आधी घराच्या बाहेर पैसा घेऊन निघणार. आणि ही लढाई जर जनता हरली तर इथून पुढे सर्वसामान्याची लोकशाही ही धोक्यात आली म्हणून समजायची. आणि म्हणून ही लढाई तुम्हाला अतिशय त्वेषाने लढावी लागणार आहे. आणि या लढाईमध्ये या जुन्नर तालुक्याचा हित, या जुन्नर तालुक्याचं भविष्य, या जुन्नर तालुक्याला मी पोटच्या मुलासारखं जपलेला आहे. 24 तासापैकी 20 तास, 21 तास, कधी कधी 22 तास सततचा प्रवास करून आणि सतत या मातीमध्ये काम करून मी माझ्या जुन्नर तालुक्याचा डंका अख्ख्या महाराष्ट्राच्या क्षितिजावर वाजवलेला आहे.
शरद दादा, तुम आगे बढ़ो.
मागच्या निवडणुकीमध्ये माझ्या समोर मुद्दाम कुणाला तरी उभा करून दोघांचा भांडण आणि तिसऱ्याचा लाभ झाला आणि म्हणून घरी झोपून माणूस आमदार झाला. या तालुक्याला 5 वर्षामध्ये काहीच देता आलं नाही. मी 2018ला रक्ताचा पाणी करून हा जुन्नर तालुका महाराष्ट्रातल्या भल्या भल्यांना शह देऊन, भल्या भल्याच्या समोर दंड ठोकून माझ्या छत्रपती शिवरायांचा किल्ला शिवनेरी हा पर्यटन तालुका एकमेव महाराष्ट्राचा मंजूर करून आणला.
शरद दादा, तुम आगे बढ़ो. बच्चा बच्चा कहता है, बच्चा बच्चा कहता है.
परंतु मला दुर्दैवाने सांगावंसं वाटतं की ह्या 5 वर्षामध्ये त्यांना पर्यटनचा अर्थ कळला नाही. 2019 ते 24 माझा पराभवानंतर या 5 वर्षामध्ये मला अतिशय शर्मेने सांगावंसं वाटतं की ज्याला हेड पडलाय, ज्याची एकमेव खिडकी पर्यटनची ओपन झाली, त्या पर्यटनला आतापर्यंत या 5 वर्षामध्ये शून्य फंड आला. आणि आज मितीला मी आमदार नसताना देखील माझ्या टेबलावर ऑन टुडे आता या वेळेला सगळ्या गावांचा समावेश करून, म्हणजे आपली सर्व कुलदैवत, म्हणजे उंचगडाचा भैरवनाथ पासून तर आपल्या राजुरी गावचा प्रमुख जे ठिकाण आहे हनुमंतराया याच्यापासून सगळी असलेली आपली गावं याचा पर्यटनामध्ये समावेश करून माझ्या टेबलावर आता 5000 कोटीचा आराखडा आजच्या मितीला तयार आहे.
शरद दादा, तुम आगे बढ़ो. शरद दादा, तुम आगे बढ़ो.
आता ही जी गर्दी जमलेली आहे, ही गर्दी पैसे देऊन आणली का स्वतः आली हो? आणि हाच त्या दोन्ही पैशावाल्यांना आमचा करारा जबाब आहे.
एकच वादळ. अरे बच्चा बच्चा कहता है, बच्चा बच्चा कहता है, दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एकच वादा.
मी यशवंतराव चव्हाणांचा खूप आदर करतो. मी आदरणीय बाळासाहेब ठाकरेंना वंदन करतो आयुष्यभर. आणि मी शरदचंद्रजी पवार साहेब यांनी आयुष्यभर महाराष्ट्राच्या जनतेचं नेतृत्व केलंय. साहेब, तुम्ही मागच्या वेळेला जे उमेदवार दिले त्यांना खासदार केलं, आमदार केलं. आता ह्या वेळेला तो आमदार तुमच्याबरोबर राहिला का? ज्यांच्यासाठी तुम्ही कष्ट केले, मत मागितलं साहेब, तो आमदार तुमच्याबरोबर राहिला नाही. तो आमदार तर गेलाच, पण हा दुसरा आमदार जो आहे तो कधी मी दशकीच्या घाटावर सुद्धा पाहिला. तुम्ही दिलेला आमदार चुकलेला आहे आणि जुन्नरची स्वाभिमानी जनता त्या आमदाराला घरी पाठवल्याशिवाय राहणार नाही, त्या उमेदवाराला घरी नाही पाठवलं.
दादा, तुम आगे बढ़ो.
साहेब, तुमचा खूप सन्मान आहे. तुम्ही दिल्ली मागितली, लोकांनी दिल्ली दिली. दिली की नाही दिल्ली? या कालच्या लोकसभेला तुम्ही शब्द टाकला, लोकांनी दिल्ली दिली. पण आजच्या मितीला या तालुक्यामध्ये गोरगरिबांचा अश्रू पुसणार आहे. एखादा आमदार झाला तर त्या तरुणाच्या घरी त्या बिचाऱ्या विधवा बाईच्या मुलांना कडेवर घेऊन त्या मुलाच्या शिक्षणाचा खर्च करणारा फक्त एकच माणूस आहे, त्याचं नाव आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जो माणूस घराच्या बाहेर कधी पडत नाही, लोकांमध्ये येत नाही, त्यांचे कपडे कडक असतात, इस्त्रीचे कपडे मोडले तर ते 10 वेळा खाली वर खाली बघतात की माझे कपडे खराब झाले की काय. 72 तासामध्ये त्यांनी आतापर्यंत 3 दिवसात 45 लोकांना विघ्नहरचं संचालक केलेलं आहे. किती? 45 लोकांना विघ्नहरचं संचालक केले. ये इकडं काम कर तू संचालक. भगवान शेठ या इकडं, तुम्ही काम करा. वा संचालक. म्हणजे संचालक म्हणजे काय खिलाफत आहे का? कारखाना कोणाचा आहे? कारखान्याचा मालक कोण? आमदारकीसाठी तुम्ही 45, अजून तर अजून 8 दिवस जायचे. मला वाटतं 100 तरी संचालक, आता 100 संचालकांना शब्द जाणार. पण एक गाव एक संचालक करेल का? क्या बात है, तालिया बजाना चाहिए इस बात के ऊपर. एक गाव एक संचालक. पण काय वाटतं तुम्हाला, लोक वेडे का हो? त्यांना विचारलं पत्रकारांनी, आमच्या या लाडक्या पत्रकारांनी विचारलं त्यांना, काय हो म्हटले, तुम्ही आमदारकीला उभं राहिले, तुमचं विजन काय? या तालुक्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला कसा तालुका पुढे न्यायचं, तुमचं म्हणणं काय? त्यांनी सांगितलं, मी खासदारांना विचारून सांगतो. काय बोलले हो?
आता खासदारांना विचारून सांगायला खासदार पाहिजे का नको इथं? म्हणजे तेलही गेलं, तुपही गेलं आणि हाती हाती दुपाटणं आलं.
आम्हाला सांग, आमदार नको.
अशा पद्धतीने त्यांना विचारलं तर तुम्ही उमेदवारी तुम्हाला मिळेल, तुम्हाला काय वाटतं? साहेबांनी उमेदवार दिली. ते म्हटले, मी उमेदवार नाही, साहेब उमेदवार. मी उमेदवार नाही, उद्धव ठाकरे साहेब उमेदवार. मी उमेदवार नाही, राहुल दादा गांधी उमेदवार. अरे, असं जर तुम्ही आमच्या शिवभूमीची जर चव काढणार असाल तर तुम्हाला निवडणुकीला लोक ही मतं देणार कशी देतील? तुम्ही म्हटले दगडाला सुद्धा पवार साहेबांनी दगड दिला तर लोक स्वीकारतील. मी तुम्हाला सांगतो, साहेबांचा सन्मान राखलाय जुन्नरकरांनी, एकदा नाही अनेक वेळा राखलाय. पण ह्या वेळेला सर्वसामान्याच्या जनतेतून आलेल्या आपल्या माणसाची आणि स्वाभिमानाची साथ माझी जनता सोडणार नाही.
दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चा बच्चा कहता है,
18 ते 65 वर्षाच्या आमच्या महिला, या वयाच्या सर्व महिलांचा मी 10 लाख रुपयाचा विमा मोफत करण्याचा निर्णय केलेला आहे. 10 लाख रुपयाचा. बेघर आयुष्य गेलं, झोपडपट्टीमध्ये राहत्या पण स्वतःचं घर नाही, अशा बेघर असलेल्या माझ्या गोरगरीब जनतेला 10 एकर जमीन स्वतः घेणार, ती शासनाच्या नावावर करणार आणि आपला माणूस वसाहत म्हणून मोफत सगळी घरं त्यांना मी फुकाट देऊन टाकणार. हा माझा शब्द जनतेला. अब्दुल कलाम साहेबांचं स्वप्न होतं, अब्दुल कलाम साहेबांचं स्वप्न होतं, मिसाईल मॅन, त्यागी मॅन, त्यागी होता माणूस. मी जात पथाचा पर्याय असलेला माणूस आहे. माझ्या छत्रपती शिवरायांनी सांगितलंय, सर्वांना बरोबर घेऊन चला. छत्रपती शिवरायांचा शब्द आहे, या स्वराज्याला सुराज्य करायचं आहे. अब्दुल कलाम साहेबांचं स्वप्न होतं की जगामध्ये जे शिक्षण मिळते ना, ते शिक्षण कुठलं आहे? ते शिक्षण आहे अंतराळ, ते शिक्षण आहे विज्ञान, ते शिक्षण आहे सॅटेलाइट. आणि एक तरी शाळा भारतामध्ये चालू व्हायला पाहिजे. ते हयात असताना एकही शाळा भारतामध्ये चालू झाली नाही. सादिक भाई, अब्दुल कलाम साहेबांची शपथ घेऊन सांगतो मी आज, शपथ आहे मला त्या मिसाईल मॅनची, भारताकडं ही शाळा नाही. ही शाळा America, Russia, Japan, Germany, French, London आणि चायनाकडे आहे. पण मी पण छत्रपती शिवरायांचा मावळा आहे, या भारत मातेचा सुपुत्र आहे. भारतातली पहिली अंतराळाची शाळा जुन्नर तालुक्यामध्ये मी चालू करणार आहे.
शरद दादा, तुम आगे बढ़ो. शरद दादा, तुम आगे बढ़ो.
आमच्याकडे विजन आहे, विजन, विजन डॉक्युमेंटरी आमच्याकडे आहे. तालुका कुठं न्यायचा आहे? माझ्या छत्रपती शिवरायांचा तालुका आहे हा तालुका. महाराष्ट्रावर राज्य केल्याशिवाय राहणार नाही. एक नंबरचा तालुका करण्याची जबाबदारी शरद सोनवणेची आहे. आमच्याकडे हल्ले झाले, खूप लोक मेली बिबट्याने. बिबट्यामुळे आमचे लोक हैराण झाले. बिबट्या आमच्याकडं आणि सफारी तुमच्याकडं. कुठे घेऊन गेले सफारी? कुठे नेले होते? बारामतीला सफारी नेऊन गेले. पण मी सुद्धा तो आहे सह्याद्रीचा छावा. आवाज दिला बारामतीला आणि पुन्हा एकदा ती सफारी आमच्या शिवभूमीमध्ये घेऊन आलो. हे आमदार घाबरलं. हे म्हणले, आमचे नेते, मी कसं काय बोलायचं? अहो, जनता जनार्दन आहे. या आपल्या माती आणि माझ्या माणसांपेक्षा कुठलाही महाराष्ट्राचा नेता मोठा आहे का? कोणी मोठा? माझी विनंती राजुरीकरांना, मला 2014ला तुम्ही 514 मताचं लीड केलं. राजुरीने मला प्रेम दिलं. तुमच्या 514 मताच्या जीवावर मी महाराष्ट्राचा आमदार सिद्ध झालो. राजुरी आणि उंचखडकच्या जीवावर मी सर्वात जास्तीत जास्त फंड दिला. या राजुरीमध्ये एका वेळेला 24 रस्ते करणारा आणि 25वा आबा टेकचा मुख्यमंत्री रस्ता करणारा, एका वेळेला 25 रस्ता करणारा महाराष्ट्राचा या राजुरीमध्ये मी पहिला आमदार आहे.
शरद दादा, तुम आगे बढ़ो. एकच वादा.
शिवाय राजुरीचं कब्रस्तान आणि उंच खडकचं कब्रस्तान, पहिल्याच जमामध्ये अल्पसंख्याकांचा निधी देणारा मी पहिला महाराष्ट्राचा, पश्चिम महाराष्ट्राचा आमदार आहे. आणि लोक म्हणतात मी जातीवादी आहे. अहो, का आहे का हो? मी जातीवादी आहे? आतापर्यंत तुम्हाला फक्त हे मतांसाठी वापरलं. माझं मुस्लिम बांधवांना विनंती आहे, तुम्ही आमच्या आणि आम्ही तुमच्या आहोत. या छत्रपती शिवरायांनी आमच्या सर्वांना, तुमच्या सर्वांना एकत्रपणे हा हिंदुस्थान सांभाळायला सांगितलाय. 12 बलुत्यांनी होता जीवा. कोण होते जीवा? कोण होते? नाभिक समाजाचे होते जीवा. 12 बलुतेदारांनी इथं रक्त सांडलंय. माझ्या महादेव कोळी 3500 लोकांचा शीश कापलाय. महादेव कोळी म्हणजे आदिवासी भागाचं सुद्धा या स्वराज्यामध्ये फार मोठं योगदान आहे. आणि म्हणून कोणी जाती धर्माची तेढ निर्माण करून खुर्च्या बळकवू नका. या वेळेला या तालुक्याची खुर्ची केवळ गोरगरिबांचे अश्रू पुसणाऱ्या शरद सोनवणेला दिल्याशिवाय लोक शांत बसणार नाही.
माझी सर्व इज्जत तुमच्या खांद्यावर आहे. ज्या वेळेला महिला, तरुण व पुरुष अपघातामध्ये मरण पावले, अपघातामध्ये एक एक जण, या तालुक्यामध्ये 165 कुटुंबाला 1-1 लाख रुपयाची मी पावती बनवली. बनवली की नाही? 1-1 लाख रुपयाची त्या मुलाबाळांसाठी, करता माणूस गेला म्हणून. 165 गुणिले 1 लाख किती पैसे झाले? 1 कोटी 65 लाख रुपये शरद सोनवणे खिशातले पैसे दिले. माझं चॅलेंज आहे, अख्ख्या भारतामध्ये कोणी गोरगरिबांना 1 कोटी 65 लाख रुपये देऊन दाखवावे. हे पैसे काढतात पण निवडणुकीला बाहेर काढतात. लोकांना एक काजू करी दोन रोट्या, बिर्याणी आणि थंड पेय, मला माहिती कोणतं ते. आपल्या सर्वांना विनंती करतो, ही निवडणूक खांद्यावर घ्या. ही निवडणूक लढायची आहे, जिंकायची आहे. छत्रपती शिवरायांच्या या स्वाभिमानी तालुक्याला मानवंदना द्यायची आहे. आपलं चिन्ह काय आहे? आपलं चिन्ह काय आहे? अरे, आपलं चिन्ह काय आहे? इकडून आली, अरे तिकडून आली, अरे दादाची आली, अरे ताईची आली, अरे मावशीची आली, अरे काकाची आली, अरे काकूची आली, अरे इकडून आली, अरे तिकडून आली. या दोन मोठ्या लोकांच्या बंगल्यात रिक्षा. आपल्याला ही लढाई लढायची आहे. कारण अहो, मला 2009 पासून त्रास देत आहेत, मला चेष्टा करतायत माझे अनंतराव, माझी चेष्टा करतायत, म्हणता यांना एक पक्ष नाही. अहो, गरिबांनी काय करायचं? आम्ही कामं करायची, सगळ्यांच्या पाया पडायचं, सगळ्यांना पोटाला लावायचं. आम्हाला एक पक्ष नीट टिकून द्यायचं नाही. मी इकडून तिकडे गेलो पक्षासाठी, म्हटलं एकनाथ शिंदे साहेब मला धनुष्यबाण मिळेल, तर इकडं अजितदादा इकडं आले आणि इकडं आले, माझ्या बोकांडी बसले, माझे घेतली ना काढून खुर्ची. आता करायचं काय? म्हटलं आता मशाल तरी तिकीट देईल, महाविकास आघाडी तरी तिकीट देईल, पण नाही दिले. पण हरकत नाही, माझी जनता ही माझी तिकीट आहे, माझा जनता ही माझी दैवत आहे.
तुम आगे बढ़ो,
कालपर्यंत त्यांच्या डोक्यात होतं 2-2 हजार रुपये द्यायचे मताला. किती? आता एवढं त्यांना सगळं पाहिल्यावर आता त्याची किंमत होता 5,000 रुपये. तुमचा फायदा झाला का तोटा झाला? खरं सांगा, काय झाला? घ्या, ठेवा, रिक्षात बसा आणि रिक्षाचं बटन दाबून विक्रमी मताधिक्याने अपक्ष उमेदवार विजयी करा. मला एवढे घाबरले ना ताई, हो ताई, हे ऐका, मला एवढे घाबरले हे लोक. यांनी आता निवडणूक या तोंडावर गुवाहाटी चालू केली. काय केले? तुम्ही गेलते गुवाहाटीला? अरे थांब. तुम्ही गुवाहाटीला गेलते का? खरं सांगा. मोठ आपल्या मोठा देवीला नाही नाही, काही गेल्या, काही हा म्हणत्या, काही नाही म्हणत्या. तुम्ही नाही गेल्या, काही गेल्या. पण मोठा देवीला गेल्यानंतर तिथल्या मला पिंपरी पेठाच्या महिला म्हटलं, दादा आम्ही गेलो, मोठा देवीला गेलो, पण तिथं आम्ही नवस केला आणि नवस करून आम्ही सांगितलं की या वेळेला कोणत्याही परिस्थितीमध्ये गोरगरिबांचा कैवारी शरद दादा सोनवणे यांसाठी आम्ही नवस केला, तो नवस फेडायला आम्ही येऊ, असं महिलांनी मला सांगितलं.
शरद दादा, तुम आगे बढ़ो.
मला आपल्याला विनंती करायची आहे, या लोकांनी दोन डमी, हे ऐका रे, दोन डमी डमी उमेदवार आणले. किती? दोन शरद सोनवणे पैदा केले, एक नाशिक वरून आणि एक नगरवरून. त्या लोकांना असं वाटतं की यांची मतं शरद सोनवणेची खाल्ली की शरद सोनवणे या मताने पराभूत होईल. पण तुम्ही मला यावेळेला विजयी करणार आहात ना? किती मतांनी? म्हणजे या महाराष्ट्रातल्या सगळ्यात जास्त मताने. एकही मत त्यांना देणार, रिक्षा सुसाट पळवणार. मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि हे चिन्ह घराघरात पोहोचून तुम्ही फक्त 8 दिवस मेहनत करायची. किती दिवस? 9व्या दिवशीपासून शरद सोनवणे स्वतःच्या आयुष्याची माती करेल, पण तुमचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला बरीच कामं करायची आहेत. मी आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो. राजुरी वाळूंजकडच्या सर्व माणसाचे आभार व्यक्त करतो. राजुरीने मला जो प्रेम दिलाय, जे आशीर्वाद दिलाय, जी आपुलकी दिली आहे, मी तुमच्या ऋणामध्ये राहतो आणि तुमच्या सर्व असलेल्या विकास कामाचा शब्द माझ्या राजूरकरांना देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.